Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
डहाणूतील दाबले ग्रामपंचायत हद्दीमध्ये अवैध मंगूर माशांचे पालन, विदेशी मंगूर मत्स्य पालनावर शासन बंदी, मंगूर मासा आरोग्यास हानिकारक. डहाणूतील दाबले ग्रामपंचायत हद्दीमध्ये पाटीलपाडा येथे मत्स्य संवर्धनासाठी बनविण्यात आलेल्या तलावांमध्ये विदेशी प्रजातीच्या मंगूर माशांचे पालन करण्यात येत असल्याचे निदर्शनास आले आहे. या माशांवर सन दोन हजार सालापासून भारतात बंदी असताना देखील येथे बेकायदेशीर मंगूर माशाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेण्यात आल्याचे समोर आले आहे. सद्यस्थितीत या तलावामध्ये साधारण दोन हजार टनापेक्षा जास्त मंगूर मासा असल्याचे येथे देखरेख करणाऱ्या कामगाराकडून सांगण्यात आले आहे. मंगूर माशाची झपाट्याने वाढ होऊन उत्पन्न लवकरात लवकर मिळावे म्हणून या माशाला खाण्यासाठी सडलेले मांस तलावात टाकण्यात येते. त्यामुळे पाण्याला दुर्गंधी पसरून परिसरातील वातावरण खराब होत असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले आहे. मुंबई येथील हा मत्स्य व्यावसायिक असून इतर ठिकाणी सुद्धा या व्यावसायिकाचा अवैधरित्या मंगूर पालन व्यवसाय असल्याची शंका वर्तवण्यात येत आहे. मंगूर ही फास्ट ब्रीडिंग प्रजाती आहे, त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने वाढते. दोन महिन्यांमध्ये हा मासा तीन ते पाच फूट लांब व पाच किलोपर्यंत होतो. याचा फायदा होत असल्याने हे मासे बंदी असूनही पाळले जात आहेत. अस्वच्छ पाण्यात राहिल्याने, सडलेले मांस खाल्ल्याने त्यांच्यामध्ये लेडचं प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे कॅन्सर होऊ शकतो, शिवाय अनेक संक्रमणही होऊ शकतात, असा दावा संशोधकांनी केलेला आहे. आरोग्यास हानिकारक असणाऱ्या विदेशी मंगूर प्रजातीच्या माशाचे संवर्धन करणाऱ्या या व्यावसायिकावर मत्स्य व्यवसाय विभाग आणि स्थानिक प्रशासन केव्हा आणि कोणती कारवाई करतील याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र टोके, पालघर.